नमस्कार माऊली. आठवलं का माऊली म्हणलं की तुम्हाला कोण? अरे हो हो, माहिती आहे तुम्हाला, समजलं माऊली म्हणजे कोण. आज मी त्याच माऊलींचं म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांचा व्हिडिओ घेऊन आले खास तुमच्यासाठी.
आपण कार्तिकी वारीला पंढरपूरवरून आळंदीला वारकरी पायी का चालत येतात ते पाहणार आहोत. सातशे वर्षापूर्वी भगवंत विठ्ठलांनी म्हणजेच आपल्या जगाचे देवता विठ्ठल आणि माता रुक्मिणी यांनी वचन दिले होते की मी स्वतः चालत वारी करत माझ्या भक्ताला भेटायला येणार माझ्या भक्ताला भेटायला येणार आहे प्रत्येक वर्षी कार्तिक एकादशीला. आणि त्याने ते वचनापोटी प्रत्येक वर्षी पंढरपूरवरून पायी चालत आळंदीला लाखो भाविकांसोबत येतात. जगात फक्त असा क्षण एकदाच पाहायला भेटतो सगळ्या मोठ्या वारकरी वर्गात की देव संताला भेटायला येतात आणि भक्ताला भेटायला येतात. म्हणूनच कार्तिकी एकादशीला खूप मोठा महत्त्व आहे. जसं आपण आषाढी एकादशीला लाखो भाविक वारकरी संतांच्या सोबत म्हणजे जगद्गुरू तुकोबा महाराज आणि आळंदीचे ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखीसोबत देहू आळंदीवरून पंढरपूरला पायी चालत जातो, तसा कार्तिक एकादशीला पंढरपूरवरून विठ्ठल वारकऱ्यांना घेऊन आळंदीला येतात. असं म्हणतात आषाढी एकादशी ही पंढरपूरची एकादशी तर कार्तिकी एकादशी ही आळंदीची एकादशी म्हणून मानली जाते. आषाढी एकादशीला पांडुरंगाचं महत्त्व आहे आणि कार्तिकी एकादशीला ज्ञानेश्वर महाराजांचं महत्त्व आहे. जगात फक्त दोनच, एक कार्तिकी एकादशी आणि आषाढी एकादशी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. असं म्हणतात या दिवशी जे लोक उपवास करतात, व्रत करतात त्यांची मनोकामना पूर्ण होते. महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी, ज्याला देवउठणी एकादशी किंवा प्रबोधनी एकादशी म्हणतात. असा समज आहे की याच दिवशी भगवान विष्णू चार महिन्याच्या योगनिद्रेतून जागे होतात. या दिवसापासूनच विवाह, मंगल कार्य आणि धार्मिक विधी सुरू होते. दरवर्षी कार्तिक महिन्यात येणारी एकादशी ही सर्व एकादशींपेक्षा श्रेष्ठ मानली जाते. या दिवशी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीवर म्हणजेच आळंदीत लाखो भाविक गर्दी करतात. आता आपण संत ज्ञानेश्वर महाराजांबद्दल पाहणार आहोत आणि आळंदीची यात्रा कधी असते ते पाहणार आहोत. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणजेच ज्ञानदेव एक महान योगी आणि संत परंपरेचे तेजस्वी दीपस्तंभ. इंद्रायणी नदीच्या तीरावर असलेल्या सिद्धेश्वराच्या मंदिराजवळ ज्ञानोबा माऊलींनी सन बाराशे शहाण्णवच्या कार्तिक वैद्य त्रयोदशीच्या दिवशी वयाच्या केवळ एकविसाव्या वर्षी संजीवन समाधी घेतली.
संजीवन समाधी ही हिंदू धर्मातील प्राचीन अष्टांग योगामध्ये प्रचलित प्रथा आहे, ज्यात स्वइच्छेने सखोल ध्यानाच्या अवस्थेत प्रवेश केल्यानंतर नश्वर शरीराचा त्याग केला जातो. संजीवन समाधीची स्थिती अत्यंत कमी योग्यांना साधता येते. इंद्रायणीच्या तीरावर आळंदीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा कार्तिक वैद्य षष्ठी ते अमावस्यापर्यंत साजरा केला जातो. यातील प्रत्येक दिवसाला वेगवेगळे महत्त्व आहे. या दिवशी लाखो भाविक वारकरी आळंदीकडे प्रस्थान करतात. आळंदीमध्ये खूप मोठा भाविक वर्ग जमा होतो. वेगवेग महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणातून आळंद आळंदीला लोक पायी चालत येतात. जिथे बघेल सगळीकडे टाळ मृदुंगाचा नाद, जय जय रामकृष्ण हरीचे गजर आणि भजन कीर्तन हे सर्व तुम्हाला ऐकायला भेटते. आता म्हणा, नेमकं ज्ञानेश्वर माऊली कोण होते? ज्ञानेश्वर माऊली म्हणजे प्रेम, ज्ञान आणि करुणेचे मूर्तिमंत रूप. फक्त सोळाव्या वर्षाच्या वयात त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि भगवद्गीतेचा अर्थ पण सामान्य माणसाला समजेल अशा भाषेत लिहिले. त्यांनी सांगितले, अवघा रंग एक झाला आवडती देवा नाम, म्हणजेच या जगात सगळे एक. ज्ञानेश्वर महाराजांनी आळंदी येथे संजीवन समाधी घेतली, म्हणजे देहासकट समाधी, जिवंतपणी देह ठेवले. तेव्हापासूनच भक्त दरवर्षी या ठिकाणी येतात. ही यात्रा संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या भक्ती यात्रापैकी एक आहे. कार्तिकी एकादशीला देव उठणी एकादशी असेही म्हणतात. म्हणजे देव उठणी एकादशीच्या दिवशी संत ज्ञानेश्वर महाराजांना जागे केले जाते. ही परंपरा शेकडो वर्षापासून सुरू आहे. रात्रभर भजन, कीर्तन, नाम नामसंकीर्तन. आपण देव उठणी एकादशी म्हणजे काय ते पाहूया. देव उठणी एकादशी म्हणजे भगवान विष्णू चार महिने योगनिद्रेत असतात. त्यां म्हणजेच आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत चार महिने ते झोपेत असतात. त्यामुळे पूर्ण विश्वाची जबाबदारी त्यांनी आपल्या जगावर लक्ष ठेवण्याची जबाबदारी महादेवांना सोपवली असते. त्यामुळे श्रावणापासून माता पार्वती आणि शंकरांचे कार्यक्रम म्हणजे शंकराचे सर्व कार्यक्रम विधी चालू होतात. कार्तिकी एकादशीला चातुर्मास संपतो, म्हणजे चार महिने संपतात आणि त्या दिवशी भगवान विष्णू जागे होतात, म्हणजेच उठतात आणि त्या दिवसापासूनच शुभ कार्य पुन्हा सुरू होते. लोक देवाला जागा करतात, आरत्या म्हणतात. ती शुभ कार्य त्या दिवशीपासून सुरू होते, म्हणजेच लग्न कार्य, साखरपुडा, वास्तुशांती, जे काही घरात जे काही आपले मोठे कार्य आहेत ते जे काय आपले मोठे कार्य आहेत ते कार्तिकी एकादशीनंतरनं चालू होतात. या दिवशी भगवान विष्णू झोपेतून उठले म्हणून याला देव उठणी एकादशी असे म्हणतात. जाता जाता तुम्हाला माऊली काय म्हणतात ते एकदा सांगते. काय सांगू देवा तुझं विन नाही कोणा ठाव. ही हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.